उल्हासनगरमध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने भव्यदिव्य आणि दिमाखदार मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, शांतीनगर, उल्हासनगर 3 येथून सुरुवात झालेल्या या मिरवणुकीचे नेतृत्व माजी नगरसेवक अंकुश मस्के यांनी केले. मिरवणुकीत ढोल ताशा पथक, लेझिम पथक, पारंपरिक नृत्य आणि मैदानी खेळांचे सादरीकरण करण्यात आले. शिवकालीन पोवाड्यांनी वातावरण अधिक रंगतदार झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला, जिथे शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या भव्य सोहळ्याला माजी नगरसेविका अंजनी म्हस्के, समाजसेवक विशाल म्हस्के यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी माजी महापौर लीलाताई अशान, उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, शहरप्रमुख राजेंद्र सिंग भुल्लर, माजी नगरसेवक कलवंत सिंग बिट्टूभाई, सुनील सिंग कलवा यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवप्रेमी नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण शहरात शिवजयंतीचा जयघोष आणि भगव्या पताका फडकत होत्या, ज्यामुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हासनगर.
आज 19 फेब्रुवारी सार्वजनिक शिवजयंती तिथीप्रमाणे शिवजयंती सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने ही मागील 20 वर्षापासून शिवजयंती साजरी होत आहे. प्रभागातील सर्व नागरिक व प्रभागातील नगरसेवकांच्या सहकार्याने व तसेच उपजिल्हा प्रमुख अरुणभाऊ आशान यांच्या सहकार्याने शिवजयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी होत आहे. सर्वप्रथम सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.